अमीर भैय्या पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 50 रक्तदात्यांनी केले रक्तदान. माननीय अमीर भैय्या पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त अवाढव्य खर्च टाळत रक्तदान हेच जीवनदान हा नारा देऊन भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन महासमित दादा कदम युवा मंच आणि मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं करण्यात आले होते. यामध्ये अक्षय ब्लड बँक या ब्लड बँकेच्या विद्यमाने रक्तदान शिबिराला सुरुवात होऊन यामध्ये 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. अमीर पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. यावेळी समीरदादा कदम युवा मंच संस्थापक अध्यक्ष सलीम पठाण हे उपस्थित होते. तर रक्तदान शिबिराचं संयोजन विजय कराड, सुबान सौदागर, सोनू शेख, आसिफ खान आणि संयुक्त मंगळवार पेठ मुस्लिम जमात यांच्यातर्फे करण्यात आले होते.